Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी एकदम चविष्ट, एकदम चमचमीत, झणझणीत अशी मटकीची रस्सा भाजी कशी करायची ते पाहणार आहे. एकदम दाटसर आणि चविष्ट अशी ही मी बनवलेली आहे. एकदम मस्त साध्या सोप्या पद्धतीने पण तेवढीच चविष्ट अशी मस्त झालेली आहे बघा ही भाजी. नक्की या पद्धतीने मोड आलेल्या मटकीची तुम्ही रस्सा भाजी करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. तर जर तुम्ही एकदा जर या पद्धतीने बनवली तर तुम्ही परत परत याच पद्धतीने बनवणार. अशी एकदम चमचमीत, झणझणीत आणि चविष्ट भाजी होते, नक्की करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा सर्वप्रथम मटकीची आपण रस्सा भाजी बनवणार आहे. त्यासाठी बघा इथे मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. बघा छान असे मोड आलेले आहेत. ही सुरुवातीला मी आता भाजून घेणार आहे. छान अशी खमंग थोडेसे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची आहे, म्हणजे छान चव लागते भाजीला. तुम्हाला भाजून घ्यायची नसली तर तुम्ही तशीसुद्धा भाजी बनवू शकता. इथे छान असं मी याला भाजून घेते. छान डाग पडेपर्यंत मी ही भाजून घेतलेली आहे. बघू शकता मी काढून घेते प्लेटमध्ये. छान अशी भाजून घेतलेली आहे खमंग अशी, बघू शकताय तुम्ही. आता त्यासाठी मसाले बघा इथे 2 मीडियम साईजचे कांदे असे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. इथे मी 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं, 2 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. आता मसाले भाजून घेणार आहे. त्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये 1 चमचा मी तेल घालते. तेल गरम झालं की 2 मीडियम साईजचे कांदे आपण चिरून घेतलेले आहेत. ते थोडेसे सुटसुटीत करून घेतलेले आहेत, कारण कांदा लवकर परतला जातो. आता यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला चांगला असा खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. सोनेरी रंगावर कांदा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे भाजीला चव छान लागते. बघा इथे अजिबात कच्चा ठेवायचा नाही कांदा. इथे बघू शकता मी कांदा छान असा भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये बघा पाव वाटी मी सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे. त्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घालून छान असं हे खमंग भाजून घेणार आहे. इथे बघू शकता हे सगळं छान भाजलेलं आहे. मी काढून घेते. हे काढून आपल्याला प्लेटमध्ये थंड करून घ्यायचं आहे. इथे बघा हे थंड झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेते सगळं. आता हे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये इथे आलं घातलेलं आहे आणि त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून बिना पाणी घालता हे वाटण करून घेणार आहे. तुम्हाला पाणी घालायची गरज वाटली तर पाणी घालून वाटण करून घ्या. इथे बघा बिना पाणी घालता हे मी पाणी वाटण करून घेतलेलं आहे. छान असं एकदम बारीक असं वाटून घ्यायचं, म्हणजे भाजी छान मिळून येते. आता इथे बघू शकता भाजी बनवणार आहे. कढईमध्ये एक पळी मी तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. छान असे जिरे मोहरी इथे तडतडलेले आहेत, छान फुललेले आहेत, बघू शकता. त्यामध्ये 8 ते 10 कढीपत्त्याचे पाने घातलेले आहेत. कढीपत्ता पण चांगला परतलेला आहे. त्यामध्ये आपण टोमॅटो घेतलेले आहेत बारीक चिरून, ते घालून घ्यायचे. टोमॅटो पण चांगला आपल्याला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
इथे बघू शकता टोमॅटो चांगले मऊ झालेले आहेत. त्यामध्ये जे वाटण केलेलं आहे ते वाटण सगळं घालून घ्यायचं आहे. इथे सगळं वाटण मी घालून घेतलेलं आहे. आता त्यामध्येच आपल्याला वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो आपल्याला मध्ये वाटण चांगलं मिक्स करून हे छान असं तेल सुटेपर्यंत वाटण मी चांगलं परतून घेणार आहे. इथे बघू शकताय वाटणाला चांगलं तेल सुटलेलं आहे. मस्त असं वाटण परतलेलं आहे. त्यामध्ये आपण काही सुके मसाले घालून घेणार आहे. इथे बघू शकताय मी पाव चमचा हळद घातलेले आहे. त्यामध्ये अर्धा चमचा धनेपूड घालते. मसाले तुमच्या आवडीनुसार घाला. अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि 1 चमचा आपलं घरगुती लाल तिखट घातलेलं आहे. तुम्हाला आणि काही मसाले घालायचे असेल तर घालू शकता. हे मसाले आपल्याला वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत 2 मिनटं. इथे बघू शकता हे मसाले मी वाटणामध्ये छान असे मिक्स करून घेतलेले आहेत. त्यामध्ये थोडंसं कोमट पाणी घालून चांगले मसाले शिजवून घ्यायचे आहे. बघू शकता मी थोडंसं कोमट पाणी घालते यामध्ये आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे. आणि तेल सुटेपर्यंत छान मसाले मी भाजून घेतलेले आहेत. चांगलं तेल सुटायला लागलेलं आहे. भाजून ठेवलेली मटकी घालायची आणि 2 ते 3 मिनटं ही मटकी मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. असं केल्यामुळे मसाले छान लागले जातात आणि भाजीला चव छान लागते. बघा 2 ते 3 मिनटं छान असे मी मटकी मसाल्यांमध्ये या पद्धतीने मिक्स करून घेते, छान परतून घेते मसाल्यांच्या सोबत. इथे बघू शकताय मटकी छान परतून घेतलेली आहे. त्यामध्ये गरजेनुसार आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. इथे बघू शकताय मी तुम्हाला भाजी जशी घट्ट पातळ बनवायची असेल तसं तुम्ही गरम पाणी घालून घ्या. इथे बघू शकताय पाणी घातलेलं आहे. आता आपल्या रस्स्याला छान अशी उकळी आलेली आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय चवीनुसार मीठ घातलेलं आहे. इथे मी सगळं मीठ घातल्यानंतर मिक्स केलेलं आहे. झाकण ठेवून आपल्याला 5 ते 6 मिनटं ही भाजी शिजवून घ्यायची आहे. मटकी आपण भाजून घेतलेली आहे त्यामुळे शिजायला वेळ लागत नाही. 5 मिनिटाच्या नंतर बघा आपण चेक करूया, भाजी आपली छान अशी दाटसर झालेली आहे. आपण मटकी शिजले का ते चेक करून घेऊया. मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे, बघू शकताय. आणि छान अशी मटकी पटकन अशी शिजलेली आहे आपली. बघा एकदम मऊसूद अशी मटकी शिजलेली आहे. बघा भाजी छान तयार झालेली आहे. मी मिक्स करून घेते आणि सगळ्यात शेवटी थोडीशी मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. आपण वाटणामध्ये पण घातलेलीच आहे, थोडी अशी वरून घालते. बघा इथे मी कोथिंबीर घालून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. मी गॅस बंद केलेला आहे. छान अशी झटपट मस्त चविष्ट अशी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की मटकीची भाजी करून बघा, एकदम दाटसर आणि चविष्ट थोडीशी वेगळ्या पद्धतीने आपण बनवलेली आहे. मस्त अशी होते बघा, झटपट आणि छान होते बघा मस्त. नक्की या पद्धतीने एकदा मटकीची झणझणीत चविष्ट चमचमीत अशी रस्सा भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. या पद्धतीने नक्की एकदा तुम्ही मटकीची रस्सा भाजी नक्की बनवून बघा, तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. तुम्ही एकदा बनवली तर परत परत याच पद्धतीने बनवणार. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.